मानवांची दुष्टाई. उत्पत्ती 6वा अध्याय 1 ते 8 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर उशीर न करता बायबल अभ्यासाला सुरुवात करू. 1. नंतर भूतलावर मनुष्यांची वाढ होऊ लागली आणि त्यांना कन्या झाल्या. 2. तेव्हा मानवकन्या सुंदर आहेत असे देवपुत्रांनी पाहिले आणि त्यांच्यातल्या ज्या त्यांना आवडल्या त्या त्या केल्या. 3. तेव्हा परमेश्वर म्हणाला, मनुष्य भ्रांत झाल्यामुळे माझ्या आत्म्याची त्याच्या ठाई सर्व काळ सत्ता राहणार नाही. तो देहधारी आहे, तथापि मी त्याला 120 वर्षांचा काळ देईन. 4. त्या काळी भूतलावर महाकाय होते. पुढे देवपुत्र मानवकन्यांपाशी गेले, तेव्हा त्यांना पुत्र झाले. ते प्राचीन काळचे महावीर असून नामांकित पुरुष होऊन गेले. 5. पृथ्वीवर मानवांची दुष्टाई फार आहे. त्यांच्या मनात येणाऱ्या विचारांच्या सर्व कल्पना केवळ एकसारख्या वाईट असतात असे परमेश्वराने पाहिले. 6. म्हणून मानव पृथ्वीवर उत्पन्न केल्याचा परमेश्वराला अनुताप झाला आणि त्याच्या चित्ताला खेद झाला. 7. तेव्हा परमेश्वर म्हणाला, मी उत्पन्न केलेल्या मानवाला भूतलावरून नष्ट करीन. मानव, पशु, रांगणारे प्राणी, आकाशातील पक्षी हे सारे नाहीसे करीन, कारण त्यांना उत्पन्न केल्याचा मला अनुताप झाला आहे. 8. परंतु नोहावर परमेश्वराची कृपादृष्टी होती. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला म्हणून धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणास बायबलचे अधिक ज्ञान, बुद्धी व पवित्र आत्माचे दान देत. आमेन.